नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत kadhi gole. थंडीचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारच्या फ्रेश तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात. अशा वेळेस तुम्ही हा भन्नाट बेत एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. kadhi gole बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सर्वात आधी या तुरीच्या शेंगा आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुरीच्या शेंगांमध्ये अशा प्रकारचे दाणे निघतात, ते आपल्याला इथं kadhi gole बनवण्यासाठी वापरायचे आहेत. तर याच पद्धतीने उरलेल्या सर्व तुरीच्या शेंगा आहेत त्या मी छान अशा सोलून घेते. साधारणपणे एक वाटी भरून इतक्या तुरीच्या दाण्यांचा वापर आपण करणार आहोत. एक वाटी भरून इतके तुरीचे दाणे इथे मी सोलून घेतलेले आहेत. एक वाटी तुरीच्या दाण्यांमध्ये साधारणपणे तीन ते चार लोकांना पुरतील एवढे kadhi gole बनवून तयार होतात. सोलून घेतलेले तुरीचे दाणे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे तुरीचे दाणे हलक्या हाताने चोळून आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगा सोलताना काही यामध्ये कचरा गेलेला असेल तो देखील बाजूला निघतो. या ठिकाणी स्वच्छ दोन पाण्याने हे तुरीचे दाणे मी धुवून घेतलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला हे तुरीचे दाणे भाजण्यासाठी घालायचे आहेत. तेल न घालता हे तुरीचे दाणे आपल्याला असेच अधूनमधून हलवत अगदी छान असे भाजून घ्यायचे आहेत. छोटे छोटे स्पॉट पडेपर्यंत आपल्याला हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने तुरीचे दाणे जास्तही करपवण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने हे दाणे भाजले तर आपले गोळे आहेत ते अगदी छान असे हलके फुलके बनून तयार होतात. दाणे भाजून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेले आहे. याचा आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर न करता. आता हे वाटण आहे ते मी बाजूला काढून ठेवते. हे वाटण आपण कढीसाठी बनवलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेले तुरीचे दाणे घालून घ्यायचे आहेत. हे दाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालूयात लसूण आणि सोबतच घालूया हिरवी मिरची. तर आवडीनुसार किंवा चवीप्रमाणे हिरवी मिरची तुम्ही इथं वापरा. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचा आहे आणि फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. हे देखील वाटण आपल्याला पाण्याचा वापर न करता वाटून घ्यायचं आहे. आता वाटण अगदी जास्तही बारीक करायचं नाही, जास्तही जाड ठेवायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने अगदी रवाळसर अशा प्रकारे आपल्याला हे वाटण आहे ते बनवून घ्यायचं आहे. इथं तुरीच्या दाण्याचं वाटण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे या गोळ्यांना छान असं बाइंडिंग येतं, त्याचबरोबर चवही छान लागते. फक्त दोन चमचे इतक्या बेसन पिठाचा वापर इथं मी केलेला आहे. जास्त बेसन पीठ घातलं तर हे तुरीचे दाणे आहेत ते निबर येऊ शकतात. चवीकरता मीठ घातलेलं आहे. बेसन पीठ आणि मीठ आपल्याला या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण आहे ते आपल्याला अगदी छान असं मळून घ्यायचं आहे. याचा छान असा आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर न करता गोळ्यांसाठी लागणारी कणिक आहे ती मी अगदी छान अशी घट्टसर आणि मऊसर मळून घेतलेली आहे. त्यानंतर या कणकेचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. तर गोळा आहे तो जास्तही मोठा नको, जास्तही छोटा नको, अगदी मीडियम साईजमध्ये आपल्याला हे तुरीच्या दाण्याचे गोळे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. उरलेले गोळे आहेत ते मी याच पद्धतीने बनवून घेते. एक वाटी तुरीच्या दाण्यांमध्ये साधारणपणे बारा मीडियम आकाराचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर सर्व गोळे आहेत ते मी एकसारखे बनवून घेतलेले आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला कढी बनवायची आहे. कढी बनवण्यासाठी ताक लागणार आहे. तर या ठिकाणी मी फ्रेश ताक घेतलेला आहे. तुमच्याकडे दही असेल तर त्यामध्ये पाणी घालून तुम्ही त्याचं ताक बनवू शकता. आता या ताकामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठामुळे आपल्या कढीला बाइंडिंग छान येतं, त्याचबरोबर चव देखील छान लागते. बेसन पीठ घातल्यानंतर हे बेसन पीठ या ताकामध्ये अगदी व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही. कढीसाठी लागणारं ताक इथं बनवून तयार झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये फोडणीकरता तेल घातलेलं आहे. कढी बनवत आहोत त्यामुळे तेल जास्त नाही घातलं तरी देखील चालू शकतं. पाव चमचा मोहरी घालूयात आणि पाव चमचे जिरे घालूयात. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढी बनवत आहोत त्यामुळे आवर्जून कढीपत्त्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे.
सोबतच घालू.
घालूया अगदी चिमूटभर इतका हिंग. त्यानंतर यामध्ये घालूयात आपण बनवून घेतलेलं हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण. हे वाटण देखील आपल्याला अगदी छान असं खमंग परतून घ्यायचं आहे. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला ही फोडणी छान परतून घ्यायची आहे. फोडणी जर का छान परतून घेतली तर कढीला चव छान येते. तर या ठिकाणी अगदी फोडणी मस्त अशी परतून झालेली आहे. यामध्ये पाव चमचे इतकी हळद पावडर घालूयात. हळद पावडरीमुळे आपल्या कढीला चव छान येते, त्याचबरोबर रंगही छान येतो. आता फोडणी छान कडकडीत गरम झालेली आहे. गॅस अगदी कमी करायचा आहे आणि कमी गॅस केल्यानंतर यामध्ये आपल्याला ताक घालायचं आहे. सर्व ताक मी या कढईमध्ये ओतलेला आहे. आता कढी फुटू नये यासाठी काही खास टिप्स सांगणार आहे. तर ताक कढईमध्ये घालताना गॅस अगदी लो ठेवायचा आहे. फोडणी थोडीशी कोमट असावी, त्यानंतरच ताक आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता गॅस जास्त फुल करायचा नाही. फुल गॅस करून कढी एकदम उकळून घेतली तर ती पटकन फुटू शकते. त्याचबरोबर आता कढी बनवल्या बनवल्या आपल्याला यामध्ये लगेचच मीठ घालायचं नाही. जर का आपण लगेच यामध्ये मीठ घातलं असतं तर कढी पटकन फुटली असती. तर आता या कढीला मी अगदी मीडियम गॅसवरती अधूनमधून हलवत छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. जास्तही फुल गॅसवरती आपल्याला कढईला उकळी काढायची नाही, नाहीतर कढी पटकन फुटू शकते. अगदी मीडियम गॅसवरती अधूनमधून हलवत आपल्याला कढीला छान उकळी काढायची आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला गोळे घालायचे आहेत. गोळे घातल्यानंतर देखील आपल्याला अधूनमधून ही kadhi आहे ती हलवत राहायचं आहे आणि गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे kadhi gole आहेत ते अगदी छान असे शिजवून घ्यायचे आहेत. kadhi gole शिजत असताना आपल्याला अधूनमधून अशा पद्धतीने हे kadhi gole आहेत ते हलवायचे आहेत. असं केल्याने आपली kadhi आहे ती फुटली जात नाही. साधारणपणे मीडियम गॅसवरती आपल्याला पाच ते सहा मिनिटांसाठी हे kadhi gole ओपनली छान असे शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं बघू शकता कढीला पण छान असा घट्टसरपणा आलेला आहे. त्याचबरोबर kadhi गोळ्यांचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारचे टेस्टी kadhi gole इथं बनवून तयार झालेले आहेत. यामधले गोळे शिजले की समजायचं आपले kadhi gole बनवून तयार झालेले आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गोळ्यांमध्ये देखील आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथं कढीला मीठ घालताना बेतानेच मीठ वापरायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर अगदी थोड्या वेळासाठी छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपले kadhi gole खाण्यासाठी तयार आहेत. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता कढीला रंग काय सुंदर आलेला आहे. त्याचबरोबर यामधले गोळे देखील अगदी छान असे शिजलेले आहेत. या kadhi गोळ्यांचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारचे टेस्टी kadhi gole बनवून तयार झालेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये हे पौष्टिक kadhi gole तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. चवीला भन्नाट लागतात. बनवण्यासाठी अगदी सोपे आहेत, कमी वेळेत कमी साहित्यात बनवून तयार होतात. हे kadhi gole तुम्ही भातासोबत तोंडी लावण्यासाठी आवर्जून बनवू शकता. चवीला भन्नाट लागतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन छान छान recipes मी या चॅनेलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.